श्याम हा तसा साहसी, कष्टाळू, प्रामाणिक, हुशार, जिद्दी परंतु परोपकारी विद्यार्थी होता आणि फारच गरीब होता. श्यामच्या घरी घरची परिस्थिती फारच गरिबीची होती. श्याम स्कॉलरशिपची परीक्षा उत्तीर्ण झालेला. थोड्याच दिवसात त्याला स्कॉलरशिपचे पैसे मिळणार होते. श्यामच्या शाळेचा गणवेश होता जांभळ्या रंगाची पॅन्ट आणि आकाशी रंगाचा शर्ट. श्यामजवळ जांभळ्या रंगाची पॅन्ट होती परंतु आकाशी रंगाचा शर्ट नव्हता. श्याम स्कॉलरशिपची परीक्षा उत्तीर्ण झालेला. थोड्या दिवसात त्याला स्कॉलरशिपचे पैसे मिळणार होते आणि स्कॉलरशिपचे पैसे मिळाले की आपणही आकाशी रंगाचा शर्ट खरेदी करण्याचं श्याम आपल्या मनाशी स्वप्न बाळगून होता. आणि एके दिवशी काय आश्चर्य, एके दिवशी अचानक श्यामचे मुख्याध्यापक श्यामच्या घरी आले आणि शंभर शंभर रुपयाच्या चार नोटा काढून त्याने श्यामच्या बाबांच्या हातावरती ठेवल्या आणि श्यामच्या स्कॉलरशिपचे बरे नाही पैसे असं आवर्जून सांगून ते निघून गेले. अचानक आलेल्या पैशांमुळे श्यामचे बाबा भारावून गेले. त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी श्यामला बोलावून घेतलं, त्याचा अलगद पाफा घेतला आणि संध्याकाळी दोघेही पैशांचा हिशोब करायला बसले. वह्या पुस्तके आणि घरगुती सामान खरेदी केल्यावरही बरेचसे पैसे शिल्लक उरणारे वाटत होते. म्हणून श्याम बाबांना म्हणाला, बाबा माझ्याजवळ जांभळ्या रंगाची पॅन्ट आहे परंतु आकाशी रंगाचा शर्ट नाही. तेव्हा माझ्यासाठी एक आकाशी रंगाचा शर्ट आणि छबडीसाठी गुलाबी रंगाचा फ्रॉक घ्यायचा. छबडी श्यामची बहीण आजोळी गेलेली, उद्याच ती परतणार होती. दुसऱ्या दिवशी श्याम आणि श्यामचे बाबा बाजारपेठेत गेले. वह्या पुस्तके आणि घरगुती सामान खरेदी करून घरच्या दिशेला मार्गस्थ होत असताना अचानक श्यामची नजर बाजारपेठेतल्या कपड्याच्या दुकानाच्या दारावर लटकत असलेल्या आकाशी रंगाच्या शर्टवरती खिळली आणि श्यामचे पाय आपोआपच त्या ठिकाणी थबकले गेले. विषय बाबांच्या लक्षात आला. बाबा त्या दुकानामध्ये गेले. श्यामही त्यांच्या मागाहून गेला. शर्टाच्या किमतीची चौकशी झाली आणि तो शर्ट खरेदी करून श्यामच्या हातावरती ठेवला आणि त्याच दुकानातून छबडीसाठी एक छानसा गुलाबी रंगाचा फ्रॉक खरेदी करून दोघेही घरच्या दिशेने यायला निघाले. श्यामच्या नयनातून आनंद अश्रू व्हायला लागले होते. त्याला अत्यंत आनंद झालेला होता. दुसऱ्या दिवशी श्यामही मोठ्या थाटात दिमाखात म्हणजे जांभळ्या रंगाची पॅन्ट, आकाशी रंगाचा शर्ट, बूट, टाय बांधून सोबत छबडीला घेऊन शाळेमध्ये गेला. शाळेची घंटा झाली. मुलं सगळी वर्गामध्ये गेली. वर्ग शिक्षक वर्गात आले. हजेरीला सुरुवात झाली तेव्हा त्यांना जाणवलं की वर्गातली अपंग विद्यार्थिनी कुमारी छाया आज गैरहजर होती. म्हणून त्यांनी तिच्या मैत्रिणीकडे चौकशी केली तेव्हा त्यांना समजलं की छायाला फारच आज तापा ताप आला होता. ती तापानं फडफडत होती आणि त्यासाठी ती आली नव्हती. शाळेचं संपूर्ण दिवसाचं कामकाज झालं. संध्याकाळचे पाच वाजले. शाळेची घंटा झाली आणि मुलांचे थवे आपापल्या घराच्या दिशेनं पांगायला लागले. एवढ्यातच एवढ्यातच बाजारपेठेतील माणसं गावच्या दिशेनं आग आग म्हणून धावायला लागली. कुणाच्या घराला आग लागली कुणाला काहीच समजत नव्हतं. सर्व मुलंही त्यांच्या मागून धावायला लागली. खरं तर मित्रांनो, आगीच्या भक्ष्यस्थानी अपंग विद्यार्थिनी कुमारी छाया सापडली होती. छाया उपसाउपसी बाहेर रडत होती. आगीनं अखंड तांडव केला होता, रूप उग्र रूप धारण केलं होतं. बाहेर अफाट जनसमुदाय जमला होता, परंतु एकाही मर्दाची आगीमध्ये उडी घेऊन छायाला वाचवण्याची हिंमत होत नव्हती. आणि एवढ्यातच श्याम त्या ठिकाणी पोचला. श्यामनं चटकन आपलं दप्तर छावणीजवळ दिलं आणि डोळ्याचं पाता लावता न लावता तो श्याम तीरासारखा आगीमध्ये घुसला. अरे बापरे, कोणाचा मुलगा, कोण आगीत घुसलं? कुणाला काही कळण्यापूर्वी श्याम छायाच्या अंथरुणापर्यंत पोहोचला. तेव्हा संपूर्ण आगीनं रौद्र रूप केलं, रौद्र रूप धारण केलं होतं. छायाही ओक्साबोक्सी रडत होती, मला वाचवा हो, मला वाचवा. श्यामनं चटकन छायाला उचललं, आपल्या खांद्यावरती घेतलं. क्षणभर विचार केला, या ठिकाणी उभं राहून आगीत भस्मसात होण्यापेक्षा प्रयत्न तरी करून पाहावे म्हणून श्यामनं छाया सकट बाहेर छलांग दिली. एका बाजूला श्याम कोसळला, दुसऱ्या बाजूला छाया निश्चित पडली होती. दोघांच्या अंगावरील कपडे मात्र पेटत होते. पेटते कपडे मात्र जमावाच्या मंडळीने विझवली आणि लगेच दोघांनाही दवाखान्याच्या तालुक्याच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. दोघंही बेशुद्ध होती. संपूर्ण तालुकाभर वार्ता पसरली, श्यामच्या पराक्रमाची वार्ता पसरली. सगळ्या तालुक्याहून मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या रांगांच्या लांगा श्यामच्या कौतुकासाठी लागायला लागल्या. श्यामचं कौतुक होऊ लागलं, श्यामच्या बाबांचं कौतुक होऊ लागलं. आणि सुमारे आठ दिवसानंतर श्यामला घरी आणलं. तेव्हा त्याला जाणवलं, तेव्हा त्याला जाणवलं की आपला नवा कोरा आकाशी रंगाचा शर्ट आगीत जळून राख झाला. श्याम हा गुणी आणि समजदार मुलगा होता. त्याने स्वतःच्या मनाशी पुन्हा समजूत घालून घेतली की पुन्हा स्कॉलरशिपचे पैसे मिळाले की आपण पुन्हा नवीन आकाशी रंगाचा शर्ट खरेदी करू. मात्र छायाला वाचवल्याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावरती लपत नव्हतं. सुमारे आठ दिवसानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेच्या वतीनं तालुक्याच्या इन्स्पेक्टरांच्या हस्ते श्यामचा जाहीर सत्कार आयोजित केला. मोठा मंडप घातला, व्यासपीठ उभारलं. व्यासपीठावरती सत्कार मूर्ती श्याम बसला, इन्स्पेक्टर बसले, मोठमोठे मान्यवर बसले, मुख्याध्यापक बसले. श्यामच्या पराक्रमाचे पोवाडे गायले, श्यामची स्तुती झाली. आणि सरते शेवटी श्यामच्या मुख्याध्यापकांनी शाळेच्या वतीनं इन्स्पेक्टरांच्या हस्ते एक छोटीशी पेटी श्यामला भेट म्हणून दिली. श्यामनं ती पेटी आपल्या उदराशी कवटाळली, छातीशी बिलगली आणि पहिल्याच रांगेमध्ये असलेल्या आपल्या बाबांच्या मांडीवर बसण्यासाठी श्याम एक दोन तीन पावलं गेला असेल नसेल तो पाठी शेवटच्या रांगेच्याही पाठीमागे श्यामचे छोटे छोटे मित्र उभे होते. ते मोठमोठ्याने ओरडायला लागले, अरे श्याम, त्या पेटीत काय ते आम्हाला पण दाखवणार आहे, आम्हाला पण दाखवणार आहे, आम्हाला पण पाहायचं आहे. मित्रांचा आग्रह आणि श्यामची उत्सुकता. श्यामनं व्यासपीठावरती सर्वांसमक्ष ती पेटी उघडली. मित्रांनो, पेटीमध्ये होते पाचशे रुपये, पेटीमध्ये होते पाचशे रुपये आणि श्यामला हवा असलेला आकाशी रंगाचा शर्ट. श्यामच्या नयनातून आनंद अश्रूंचे पाठ व्हायला लागले. श्यामने व्यासपीठावरती तो शर्ट आपल्या अंगावरती परिधान केला. श्याम पुन्हा पाठी ओढला. व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना श्यामनं पुन्हा नमस्कार केला. इन्स्पेक्टरांच्या पाया पडला आणि श्याम हळुवारपणे आपल्या मुख्याध्यापकांजवळ आला आणि ते पाचशे रुपये त्याने आपल्या मुख्याध्यापकांच्या हातावरती पुन्हा ठेवले आणि सांगितलं, गुरुजी गुरुजी, ह्याची खरी गरज दवाखान्यामध्ये ऍडमिट असलेल्या छायासाठी आहे गुरुजी.
गुरुजी, मला फक्त शर्टच हवा होता. गुरुजी, मला फक्त शर्टच हवा होता. श्यामनं चटकन उडी मारली आणि पहिल्या रांगेत बसलेल्या आपल्या बाबांच्या मांडीवरती जाऊन बसला. एव्हाना श्यामच्या बाबांच्या नयनातून आनंद अश्रूचे पूर वाट वाहत होते. श्याम आपल्या बाबांचा अश्रू ओळखू शकला नाही. श्याम बाबांना म्हणाला, बाबा, हे काय बाबा, तुम्ही रडता? बाबा, आपण खरंच गरीब आहोत का बाबा? बाबा, त्यांनी पाचशे रुपये पुन्हा छायाच्या औषध उपचारासाठी मुख्याध्यापकांजवळ दिले म्हणून तुम्हाला वाईट वाटतं का बाबा? बाबा, आपण खरंच गरीब आहोत का? बाबांनी आपल्या पोराला कणखणून मिठी मारली आणि बाबा म्हणाले, श्याम, अरे तुझ्यासारखे हुशार, जबाबदार, कर्तव्यनिष्ठ, सहाय्य करणारं बाळ माझ्या परमेश्वरानं पोटी जन्माला दिलं, ही माझी कमी श्रीमंती झाली का? बाळ, हे दुःखाश्रू नाहीत रे, हे आनंद अश्रू आहेत बाळ, आनंद अश्रू आहेत. आता मात्र श्याम आपल्या बाबांचं अश्रू ओळखलं आणि श्याम दोनदाच ओरडला, बाबा, मला मिळाला शर्ट आकाशी रंगाचा, शर्ट आकाशी रंगाचा.